हॅलो फ्रेंड्स, परिपूर्ण जेवण आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळा सुरू झाला की सर्व महिला वर्गाला ओढ असते ती उन्हाळ कामाची, म्हणजेच वाळवणीचे पदार्थ बनवण्याची. तर फ्रेंड्स, मी आज तुम्हाला एक वाळवण स्पेशल पदार्थ दाखवणार आहे, तो म्हणजे दही मेथी मिरची. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर दही मेथी मिरची बनवण्यासाठी मी इथे अशा प्रकारच्या मोठ्या आणि जाडसर मिरच्या घेतलेल्या आहेत. आपल्याला वाळवणीची मिरची बनवायची आहे, त्यासाठी आपल्याला अशाच मिरच्या लागणार आहेत. तर इथे या मिरच्यांना मी स्वच्छ धुवून कपड्याने व्यवस्थितपणे पुसून याला कोरड्या केलेल्या आहेत. त्यानंतर आता आपण दुसरे साहित्य पाहून घेऊयात. तर इथे मी मेथीदाणे घेतलेले आहेत. मी इथे मोठी अर्धी वाटी मेथीदाणे घेतलेले आहेत आणि वजनी प्रमाणाने पाहिले तर हे 100 ग्राम मेथीदाणे आहेत. या मेथीदाण्यांना आपल्याला व्यवस्थितपणे मिक्सर करून एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर इथे मी अशा प्रकारे मेथीदाण्यांना व्यवस्थितपणे पावडर करून त्याला चाळणीने चाळून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे घट्टसर असे एक वाटी दही घेतलेले आहे. दही आपण प्रमाण लागेल तेवढेच वापरणार आहोत. त्यानंतर एक मोठा चमचा मी इथे हळद घेतलेली आहे आणि मीठ घेतलेलं आहे. तर आता सर्वात आधी मिरचीला कट करून घ्यायचं आहे. कशा पद्धतीने मिरचीला कट करायचं आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे अशा प्रकारे आपल्याला मिरचीला उभे पकडायचे आहे आणि चाकूने त्याला मध्यभागी चीर द्यायची आहे. चीर देताना अशी काळजी घ्यायची की मिरची हे पूर्णपणे दोन तुकडे नाही झाले पाहिजे, कारण की आपल्याला यामध्ये सारण भरायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की मी कशा पद्धतीने मिरचीला कट करून घेतलेलं आहे. ते फक्त वरच्या बाजूने याला मी चीर दिलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या सर्व मिरच्यांनाही व्यवस्थितपणे कट करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, तुम्ही दही मिरची तर खूप वेळा बनवलेली असेल, परंतु ही मी आज दाखवलेली जी दही मेथी मिरची आहे ती तुम्ही नक्की ट्राय करून पहा. खायला खूप म्हणजे खूप टेस्टी लागते. तर इथे आता अशा प्रकारे सर्व मिरच्या आपल्या कट करून झालेल्या आहेत. तर आता त्यामध्ये भरण्यासाठी आपण सारण तयार करून घेऊयात. सारण बनवण्यासाठी इथे मी 2 मोठे चमचे मेथी पावडर घेतलेली आहे, 1 मोठा चमचा मीठ घेतलेला आहे, 1 चमचा हळद घेतलेली आहे आणि 3 चमचे मी इथे दही घातलेलं आहे. हे सर्व सारण आपल्याला व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचं आहे. हे सारण आपल्याला खूप घट्टही बनवायचे नाही आणि खूप पातळही बनवायचे नाही. सारण आपल्याला मिरचीमध्ये व्यवस्थितपणे भरता येईल अशा प्रकारे बनवायचे आहे. तर इथे आता अशा प्रकारे सर्व सारण व्यवस्थितपणे मिक्स करून झालेलं आहे. तर आता ते मिरचीमध्ये भरायचं आहे. इथे मी कट केलेली एक मिरची घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने बोटाने त्यामध्ये व्यवस्थितपणे सारण भरून घेते आहे. तर इथे मिरची पूर्णपणे भरून झालेली आहे. सेम अशाच प्रकारे आपण राहिलेल्या सर्व मिरच्यांनाही सारण भरून रेडी करून घ्यायचं आहे. ही जी दही मेथी मिरची आहे याला तुम्ही 1 वर्षापर्यंत बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता.
तर इथे अशा प्रकारे मिरची भरून रेडी झालेली आहे. तर फ्रेंड्स, मी इथे सारण बनवताना जे साहित्याचे प्रमाण घेतलेले आहे त्यामध्ये अर्धा किलो मिरची ही व्यवस्थितपणे भरून झालेली आहे. तर तुम्ही पण अगदी हेच प्रमाण वापरून या उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारची दही मेथी मिरची नक्की ट्राय करून पहा. आता या मिरच्यांना 7 ते 8 दिवस कडक उन्हामध्ये वाळू द्यायचं आहे आणि त्यानंतरच भरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचे आहेत. तर फ्रेंड्स, 8 दिवस अगदी कडक उन्हामध्ये वाळवल्यानंतर आपली जी दही मेथी मिरची आहे ती अशा प्रकारे बरणीमध्ये भरून ठेवण्यासाठी रेडी झालेली आहे. तर ही जी दही मेथी मिरची आहे ती तळण्यासाठीची जी पद्धत आहे ते मी तुम्हाला सांगते. ही जी दही मेथी मिरची आहे ती अगदी कडक तेलामध्ये तळायची नाही आणि जेव्हा आपण ती तेलामध्ये तळायची आहे तेव्हा अशा पद्धतीने झारीमध्ये घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने तेलामध्ये तळायची आहे. ही जर मिरची तुम्ही कडक तेलामध्ये तळत असाल तर ती अगदीच करपून जाईल, त्यासाठी तुम्ही अशा प्रकारेच ही मिरची तळून घ्यायची आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला ही आजची आपली दही मेथी मिरची आवडली असेल तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. चला तर मग आता आपण भेटूयात अशाच एका पुढील नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.